नमस्कार, रामकृष्ण हरी. मी गायक, संगीतकार, अभिनेता पंडित त्यागराज खाडिलकर. यंदाच्या आषाढी एकादशीच्या दिवशी कलांगण प्रतिष्ठान आणि दैनिक प्रजावाणी आयोजित गजर हरिनामाचा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी नांदेडकर रसिकांना आणि भक्तगणांना भक्ती रसामध्ये चिंब भिजवण्यासाठी येत आहे, तुमच्या आवडीचे अनेक अभंग आणि भक्तिरचना घेऊन. कार्यक्रम आहे कुसुम सभागृह येथे संध्याकाळी सात वाजता. प्रवेश विनामूल्य आहे आणि मुख्य म्हणजे कार्यक्रमाच्या ठिकाणी उपवासाच्या अल्पोपहाराची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. तेव्हा भक्तिरसामध्ये डुंबून जाण्यासाठी आणि विठ्ठलाचा आणि हरिनामाचा गजर आणि जयघोष करण्यासाठी भेटूया परवा दिनांक सतरा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता कुसुम सभागृह नांदेड येथे. रामकृष्ण हरी.